चैत्र महिन्यातील कामदा एकादशीपासून म्हणजे शुक्रवारपासून करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या श्री मंगेश्वर यात्रेला प्रारंभ झाला. यात्रेच्या पहिल्या दिवशी मंदिर परिसरात भंडाऱ्याची उधळण करून भव्य आतषबाजी झाली. यात्रेनिमित्त उचगावमध्ये सलग पाच दिवस विविध स्पर्धा आणि मनोरंजनाचे भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. उचगाव इथल्या श्री मंगेश्वर यात्रेच्या पहिल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी देवाला पेहरावा देण्यात आला. त्यानंतर देव जळास जाणे आणि आतषबाजीचा कार्यक्रम झाला. सायंकाळी धावणे आणि ढोले बांधणे अशा स्पर्धा झाल्या. तीन वर्षातून एकदा भरणाऱ्या उचगावमधील यात्रेच्या निमित्तानं मंगेश्वर मंदिराला विद्युत रोषणाई केली आहे. स्लो सायकल, मोटरसायकल मागून श्वान पळवणे, हलगीवादन स्पर्धा, धनगरी ओव्यांच्या स्पर्धा, बैल सजावट, म्हैस सजवणे, मेंढी पळवणे, रेडकू पळवणे, धनगरी ढोलवादन, रिव्हर्समध्ये ट्रॅक्टर ट्रॉली पळवणे अशा एकापेक्षा एक कौशल्याच्या स्पर्धा होणार आहेत. शिवाय निकाली कुस्त्यांचं मैदान आयोजित केलंय. तर वीस ते सव्वीस एप्रिलपर्यंत मनोरंजनाचे विविध कार्यक्रम मंगेश्वर देवालय चौक आणि ग्रामपंचायत पटांगणात होणार आहेत. या सर्वच कार्यक्रम आणि उपक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष सरपंच मधुकर चव्हाण यांनी केलं. यावेळी उपसरपंच सारिका माने, सचिव श्रेयस कदम, प्रीतम साळोखे, अमोल भोसले, सुनील चौगले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.